सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राहत्या इमारतीतच नव्यानं फ्लॅट बांधत असल्याचं सांगत बांधकाम व्यावसायिकांना एकवीस लाख रुपयांची फसवणूक केल्याची फिर्याद गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेली आहे. संशयितांनी जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलेलं असून बिल्डरसह एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऋषी सुनीत कॉन्ट्रॅक्टर आणि अवनीत गुजराल अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत भारती विजय पाटील यांनी फिर्याद दिली आहे. दोन हजार सोळा दोन हजार सतरामध्ये संशयितांनी सोसायटी बांधून फ्लॅटची विक्री केली. या सोसायटीत पाटील राहतात. पाटील यांना याच इमारतीत आणखीन एक सदनिका बांधण्याची परवानगी मिळाल्याची संशयितांनी सांगितलं. नव्यानं बांधकामाचा फ्लॅट घेण्याची तयारी दर्शवल्यानं पाटील यांच्याशी सत्तावन्न लाख सत्तावीस हजारांचा व्यवहार ठरवला गेला. त्यानंतर दोघा संशयितांनी पाटील यांना लवकरच बांधकाम पूर्णत्वाचा दाखला देतो, तुम्ही पैसे तयार ठेवा, खरेदी खत करून फ्लॅटचा ताबा देतो असं सांगून फसवणूक केल्याचं म्हटलेलं आहे. त्यानंतर वेळोवेळी संशयितांनी पाटील यांच्याकडून पैसे घेतल्याची फिर्याद देखील पाटील यांनी पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.